पाठपुरावा आपण करू. मुख्यमंत्र्यांच्या फंडातून किती मॅक्झिमम मदत त्यांना मिळते ते आपण पाहू.
आज काय मदत झाली का साहेब?
आणि सोमनाथ याच्या कुटुंबियाला पाच लाखाची मदत आम्ही आर पी आयच्या वतीनं महिन्याभरामध्ये आम्ही त्यांना देणार आहोत. त्याचबरोबर विजय वाकोडे हे आमच्या आंबेडकरी चळवळीमधले ज्येष्ठ असे कार्यकर्ते होते आणि त्यांनी आपलं आयुष्यभर दलितांच्यासाठी आणि सातत्यानं गोरगरिबांसाठी काम केलेलं आहे. त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन मी आलेलो आहे. त्याच्यामधल्या एका भावाला नोकरी द्यावी अशी त्यांची मागणी आहे, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि विजय वाकोडे यांचं स्मारक उभं करण्यासाठी त्यांच्या घरासमोरच जागा आपल्या महानगरपालिकेची आहे, तर ती जागा देण्याच्या संबंधातले पत्र मला वाटतं त्यांच्या कुटुंबियांनी दिलेलं आहे. तर ती जागा लवकरात लवकर महानगरपालिकेने द्यावी आणि सामाजिक न्याय खात्याकडून त्याला काय एक दोन कोटी रुपये मिळू शकतात का त्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि विजय वाकोडे हे सातत्यानं समाजासाठी काम करत राहिलेले आहे. त्यांचं कुटुंबाकडे अजिबात लक्ष नव्हतं, त्यांचं पूर्ण समाजाकडे लक्ष होतं. त्यामुळे त्यांच्या जाण्यामुळं आमच्या आंबेडकरी चळवळीला आता धक्का बसलेला आहे. आणि ते सातत्यानं हे आंदोलन झाल्यापासून तेरा तारखेपासून ते सातत्यानं ॲक्टिव्ह होते आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रेत यात्रेमध्ये ते गेलेले होते. त्यावेळेला ते त्यांना काहीतरी छातीमध्ये दुखू लागलं आणि त्यांना नंतर हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर ताबडतोब त्यांचं निधन झालेलं आहे. तर त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी आम्ही आहोतच आणि त्यांना शासनाच्या वतीनं जी काही मदत करणं शक्य आहे ते आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बीड येथे जी घटना झाली आहे त्या
पाठपुरावा आपण करू. मुख्यमंत्र्यांच्या फंडातून किती मॅक्झिमम मदत त्यांना मिळते ते आपण पाहू.
आज काय मदत झाली का साहेब?
आणि सोमनाथ याच्या कुटुंबियाला पाच लाखाची मदत आम्ही आर पी आयच्या वतीनं महिन्याभरामध्ये आम्ही त्यांना देणार आहोत. त्याचबरोबर विजय वाकोडे हे आमच्या आंबेडकरी चळवळीमधले ज्येष्ठ असे कार्यकर्ते होते आणि त्यांनी आपलं आयुष्यभर दलितांच्यासाठी आणि सातत्यानं गोरगरिबांसाठी काम केलेलं आहे. त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन मी आलेलो आहे. त्याच्यामधल्या एका भावाला नोकरी द्यावी अशी त्यांची मागणी आहे, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि विजय वाकोडे यांचं स्मारक उभं करण्यासाठी त्यांच्या घरासमोरच जागा आपल्या महानगरपालिकेची आहे, तर ती जागा देण्याच्या संबंधातले पत्र मला वाटतं त्यांच्या कुटुंबियांनी दिलेलं आहे. तर ती जागा लवकरात लवकर महानगरपालिकेने द्यावी आणि सामाजिक न्याय खात्याकडून त्याला काय एक दोन कोटी रुपये मिळू शकतात का त्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि विजय वाकोडे हे सातत्यानं समाजासाठी काम करत राहिलेले आहे. त्यांचं कुटुंबाकडे अजिबात लक्ष नव्हतं, त्यांचं पूर्ण समाजाकडे लक्ष होतं. त्यामुळे त्यांच्या जाण्यामुळं आमच्या आंबेडकरी चळवळीला आता धक्का बसलेला आहे. आणि ते सातत्यानं हे आंदोलन झाल्यापासून तेरा तारखेपासून ते सातत्यानं ॲक्टिव्ह होते आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रेत यात्रेमध्ये ते गेलेले होते. त्यावेळेला ते त्यांना काहीतरी छातीमध्ये दुखू लागलं आणि त्यांना नंतर हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर ताबडतोब त्यांचं निधन झालेलं आहे. तर त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी आम्ही आहोतच आणि त्यांना शासनाच्या वतीनं जी काही मदत करणं शक्य आहे ते आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बीड येथे जी घटना झाली आहे.